तेरा चौदा जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या सिद्धी जोहरच्या पडलेल्या वेढ्यातून निसटले आणि ते प्रथमतः विशालगडावर आणि तेथूनच थेट राजगडावर आले. या काळात स्वराज्यावर आणखी एक संकट चालून आलेलं होतं आणि ते म्हणजे औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान. आणि या शाहिस्ता खानानं स्वराज्यावर आणि येथील रयतेवर अनन्य अत्याचार केले. अशातच या शाहिस्ता खानानं सर्वप्रथम चाकणच्या संग्रामदुर्गला तेवीस जून सोळाशे साठ साली वेढा दिला. त्यावेळी चाकणच्या संग्रामदुर्गचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळा. या शिवरायांच्या एका वयानं ज्येष्ठ असलेल्या कट्टर मावळ्याने हा संग्रामदुर्ग म्हणजेच एक भुईकोट किल्ला, ज्याची व्याप्ती पंचावन्न एकराची होती, असा हा किल्ला फिरंगोजी नरसाळा यांनी अवघ्या तीनशे वीस मावळ्यांनिशी तब्बल छप्पन्न दिवस लढवला. परंतु मुघली सैन्याने लावलेल्या सुरुंगामुळे किल्ल्याचा एक तट आकाशात उडाला. तरीही स्वतः फिरंगोजी नरसाळा दोन्ही हातात समशेर घेऊन मोगली सैन्याशी लढले. परंतु अखेर मोगलांनी संग्रामदुर्ग मराठ्यांकडून जिंकून घेतलं. तरीही शिवरायांनी फिरंगोजींचा यथेच्छ सत्कार करून त्यांना मानाचं सोन्याचं कडं बहाल केलं.